Sanjay Leela Bhansali यांची Hiramandi ही सिरीज प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. Netflix ची ही आजवरची सर्वात महागडी सिरीज असून याला लोकांचा मिश्र प्रतिसाद मिळतोय. स्वातंत्र्यपूर्व भारतातील आणि सध्याच्या पाकिस्तानातील लाहोर शहरात Hiramandi परिसराबद्दल आणि तिथल्या देहविक्री व्यवसायाबद्दल या सिरीजमधून भाष्य करण्यात आले. याच सिरीजमध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची आणि या लढ्यात असलेल्या वेश्यांच्या योगदानाची पार्श्वभूमी आपल्याला पाहायला मिळते. पण खरंच यात नेमकं तथ्य कितपत आहे? त्या काळी स्वातंत्र्य लढ्यात खरंच वेश्या ज्यांना Tawaif म्हटलं जायचं त्यांनी सहभाग घेतला होता का? याविषयी आणि त्या काळाच्या अशाच एका प्रसिद्ध Tawaif आणि त्यांचं Mahatma Gandhi यांच्याशी असलेलं नेमकं कनेक्शन याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे दहाच्या दरम्यान गांधीजींनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला आर्थिक पाठबळ देण्यासाठी Swarajya Fund ची सुरुवात केली. या फंडात सामान्य नागरिकांनी त्यांच्या परीने आर्थिक मदत देऊ केलीच, पण बऱ्याच प्रसिद्ध आणि गडगंज श्रीमंत असलेल्या काही वेश्यांनी यासाठी बरीच आर्थिक मदत केली. त्यापैकीच एक प्रसिद्ध नाव होतं Gauhar Jan यांचं. त्यावेळी त्या भारतातील सर्वात श्रीमंत महिला म्हणून ओळखल्या जायच्या. Gauhar Jan यांच्या आवाजातील बरीच गाणी त्याकाळी रेकॉर्ड केली गेली असून ज्यातून त्यांनी प्रचंड कमाई केली होती. Vikram Sampat यांच्या My Name is Gauhar Jan या पुस्तकात तुम्हाला याबद्दलची सगळी माहिती मिळेल. याच Gauhar Jan यांनी एकोणीसशे वीस मध्ये स्वातंत्र्य लढ्यासाठी लागणाऱ्या निधीसाठी चक्क थेट Mahatma Gandhi यांची भेट घेतली होती. Gauhar Jan यांची लोकप्रियता पाहत गांधीजी यांनी त्यांच्याकडे मदतही मागितली होती. गौहर या निधीसाठी चांगली रक्कम गोळा करू शकतील ही खात्री गांधीजी यांना होती. गौहर यांनीही गांधीजी यांच्या विनंतीला मान देत स्वातंत्र्य लढ्यासाठी निधी गोळा करण्यासाठी एक कार्यक्रम करायचं ठरवलं. पण या कार्यक्रमाला गांधीजी यांनी स्वतः हजेरी लावावी आणि त्यांनी येऊन भेटावं अशी अट गौहर यांनी घातली. गांधीजींनी देखील ही अट मान्य केली आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं नक्की केलं. परंतु काही पॉलिटिकल डेव्हलपमेंटमुळे गांधीजी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांच्याऐवजी त्यांनी मौलाना शौकत अली यांना या कार्यक्रमासाठी पाठवलं. या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी झाली, मात्र Gauhar Jan या गांधीजींना शोधत होत्या. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तब्बल चोवीस हजार रुपयांचा निधी गोळा करण्यात आला. जेव्हा मौलाना ही गोळा झालेली रक्कम घेण्यासाठी गौहर यांच्याकडे आले तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यावेळी गौहर यांच्याकडून फक्त बारा हजार रुपयेच त्यांना मिळाले. जेव्हा त्यांनी याविषयी गौहर यांना विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, इतक्या गांभीर्याने आणि सच्चाईने बोलणारे महात्मा हे एका तवायफला दिलेला शब्द पाळू शकले नाहीत. त्यांनी त्यांचं वचन अर्धवटच पाळलं, त्यामुळे या निधीच्या अर्धी रक्कमच मी देऊ इच्छिते. यावरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की स्वातंत्र्य लढ्यात सामान्य लोक तसेच क्रांतिकारकांबरोबरच देहविक्री करणाऱ्या या वेश्यांचा एक खारीचा वाटा होता. स्वातंत्र्य लढ्यातील असाच इतिहास जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.